झुणका भाकर केंद्र शासनाचं, पण या केंद्राच्या नावाखाली मलिदा लाटतोय तिसराच. हा प्रकार आहे Kudal शहरातील. Kudal नगरपंचायतीमार्फत सुरू असलेल्या मुख्य रस्त्याच्या कॉन्क्रीट गटाराच्या बांधकामाला शनिवारी येथील जिजामाता चौकातील एका दुसऱ्या व्यावसायिकानं विरोध केला आणि तेथील काम थांबवण्यात आलं. मुळात जिजामाता चौकात असलेलं एक हॉटेल हे शासनाच्या जागेत असल्याचं बोललं जात आहे. अशा प्रकारचा पत्रव्यवहार शासकीय स्तरावर झालाय. त्याच्या प्रती कोकणशाहीच्या हातात आहेत. त्यामुळे या प्रकरणातून मुळात अतिक्रमणाचा मुद्दा समोर येतोय. मुळात प्राप्त माहितीनुसार या जागेवर शासनाचं झुणका भाकर केंद्र होतं. त्यानंतर ही योजना बंद झाली. मागील कित्येक वर्ष शासकीय जागेत हे खाजगी हॉटेल स्वतः चालवत असल्याचं राष्ट्रीय काँग्रेसच्या त्या राजकीय पदाधिकाऱ्याचं कागदोपत्री म्हणणं आहे. परंतु वास्तवात ही शासकीय जागा स्वमालकीचीच असल्याच्या आविर्भावात राष्ट्रीय काँग्रेसच्या एका तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यानं या झुणका भाकरी केंद्राच्या नावाखाली ही जागा एका व्यावसायिकाला भाड्यानं दिली असल्याची चर्चा Kudal च्या नाक्यानाक्यावर रंगली आहे. त्यामुळेच या झुणका भाकरी केंद्राच्या नावाखाली मागील कित्येक वर्ष शासकीय जागेचा मलिदा खाणाऱ्या या राजकीय पदाधिकाऱ्याचा भिंग आता फुटत आलाय. राजकीय अभय मिळाल्यामुळेच एवढा मलिदा खाण्याची हिंमत संबंधित अधिकाऱ्याची झाल्याची चर्चा Kudal मध्ये रंगली. नमस्कार, मी साईनाथ गावकर. नेमका हा विषय काय सविस्तर जाणून घेऊया. Kudal च्या ग्रामीण रुग्णालयाच्या जुन्या इमारतीच्या जागेवर अनधिकृतरित्या अतिक्रमण करून सुरू असलेलं हॉटेल तीन दिवसांच्या आतमध्ये बंद करावं आणि अतिक्रमण हटवून जागा रिकामी करावी अशा आशयाची अतिक्रमण काढण्याची नोटीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सालीच संबंधितांना वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून देण्यात आलेली. आता जून दोन हजार पंचवीस उजाडलं तरी हे अतिक्रमण हटवण्यात आलेलं नाही, ही वास्तविकता आहे. प्रशासनानं दिलेल्या नोटीसीला उत्तर देताना संबंधित राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यानं लेखी स्वरूपात सांगितलंय की गेली कित्येक वर्ष ही जागा माझ्या कब्जात असून शासनानं कधीही मोजणी केलेली नाही. तसंच मी हॉटेल व्यवसाय सुरू करण्यापूर्वी रीतसर शासकीय निमशासकीय कार्यालयांची परवानगी घेऊनच व्यवसाय सुरू केलेला असून माझ्याकडे नगरपंचायतचा ना हरकत दाखला आहे.
असं संबंधित पदाधिकाऱ्यानं लेखी पत्राद्वारे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये वैद्यकीय अधीक्षक यांना कळवलंय. त्यानंतर तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक यांनी Kudal नगरपंचायत यांच्याकडे लेखी पत्राद्वारे या हॉटेलला देण्यात आलेल्या नाहरकत दाखल्याबाबत विचारणा केली. त्यानंतर नगरपंचायत प्रशासनानं लेखी पत्राद्वारे वैद्यकीय अधीक्षक यांना कळवलं की संबंधित जागेवर असलेल्या हॉटेलला नगरपंचायत कार्यालयाच्या अभिलेख कक्षामध्ये तपासणी केली असता नगरपंचायतीकडून संबंधित पदाधिकाऱ्याला हॉटेल व्यवसायासाठी कोणतेही परवानगी दिल्याचं आढळून येत नाही. या पत्रांमधूनच राजकीय अभय मिळालेल्या संबंधित पदाधिकाऱ्याच्या खोटेपणाचं भिंग उघड झालंय. याबाबतचे सर्व कागदपत्र कोकणशाहीच्या हाती देखील आहेत हे जाणीवपूर्वक नमूद करतो. आता अजूनही एक मुद्दा शिल्लक राहतोय, तो म्हणजे ही जागा शासनाची म्हणजे आरोग्य विभागाची आहे, तर आरोग्य विभागानं ती अजून ताब्यात का घेतली नाही? या प्रश्नाचा पाठलाग करताना माहिती घेतली असता दोन हजार तेवीस सालापासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत आरोग्य विभागानं Kudalच्या भूमी अभिलेख कार्यालयाला जागा मोजणीबाबत किमान पाच ते सहा स्मरणपत्र दिली, पण जागेवरून हलेल ते भूमी अभिलेख कसलं? एवढी पत्र पाठवून सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाकडून एकही पत्र आरोग्य विभागाला प्राप्त नाही. भूमी अभिलेख विभागाच्या कथांवर कोकणशाही एक जापसाल काढणारच आहे, पण शासनाचा एक विभाग शासनाच्या दुसऱ्या विभागाला सहकार्य करत नसेल तर सर्वसामान्यांचा दूरच राहिलं हो. भूमी अभिलेखच्या या असमर्थ भूमिकेमुळेच शनिवारी विकास कामांमध्ये खोडा घालण्याची संघर्षाची भूमिका Kudal शहरातल्या रस्त्यावर पाहायला मिळाली. जर वेळेत जागेची मोजणी केली असती तर दूध का दूध आणि पाणी का पाणी केव्हाच झालं असतं. पण अर्थपूर्ण गोष्टींशिवाय प्रशासन थांबतही नाही आणि चालतही नाही असा समज समाजात पसरलाय. जिल्हाधिकारी साहेब, या एकूणच प्रकरणात आता आपण स्वतः लक्ष घालणार आहात की हा संघर्ष रस्त्यावर सुरू करून देणार आहात, हे तुमचं तुम्हीच ठरवा, एवढं आवाहन करतो आणि या बातमीला इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद.